नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण PCOD आणि PCOS म्हणजे काय, नक्की यामध्ये फरक काय असतो, त्यासोबत याची कुठली लक्षणं असतात आणि सर्वात महत्त्वाचं मध्ये याचं प्रेग्नन्सीवरती काय इम्पॅक्ट होतो या विषयाची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचे जे पण प्रश्न असतील या बाबतीत त्या सर्वांची उत्तरं तुम्हाला मिळतील. मैत्रिणींनो, सर्वात पहिलं बघूयात की PCOD म्हणजे काय. तर PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. तर यामध्ये काय होतं तर ओव्हरीजमध्ये, म्हणजे त्याला आपण अंडाशय म्हणतो, तर छोटे छोटे सिस्ट तयार होतात. त्यासोबतच जे तुमचं फर्टिलिटी एग असतो तो पूर्णपणे मॅच्युअर होत नाही आणि त्यामुळे तुमचं जे ओव्ह्युलेशन असतं ते नियमित रूपामध्ये घडत नाही. त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स PCOD मध्ये होत असतात. त्याची लक्षणं काय आहेत तर तुमचे जनरली जे पिरियड्स असतात ते रेग्युलर येत नाहीत, म्हणजे पस्तीस ते साठ दिवसाच्या अंतरानंतर तुमचे पिरियड्स येत असतात. तुमचं वजन वाढतं, त्यासोबतच तुमचे केस गळण्याचा त्रास चालू होतो, तुमच्या स्किनवरती चेहऱ्यावरती तुम्हाला पिंपल्स किंवा ॲक्नेचा त्रास चालू होतो, त्यासोबतच केसाची जी ग्रोथ आहे, तुमच्या फेशियल हेअर्सची जी ग्रोथ आहे ती वाढते. तर हे सगळे PCOD लक्षणं असू शकतात. PCOD हा एक जर बघितलं ना तर लाईफस्टाईल रिलेटेड कंडिशन आहे. म्हणजे याची कारणे काय असतील, स्पेसिफिक एक दोन कारणे नसतात ॲक्च्युली. काही जनरिक कारणं काय असू शकतात की तुम्ही जे आहे ते अतिप्रमाणामध्ये जंक फूड कन्झ्युम करताय किंवा तुमचं डाएट हेल्दी नाही आहे, त्यासोबतच तुमची फिजिकल एक्सरसाइज कमी आहे, तुम्ही पुरेशी झोप जर घेत नसाल आणि तुम्हाला जर खूप जास्त मेंटल स्ट्रेस असेल तर या सर्व कारणामुळे PCOD होण्याचा चान्स वाढतो. सर्वात चांगलं बातमी म्हणजे तुम्ही जर लाईफस्टाईल चेंजेस केले, एक्सरसाइज चालू केली आणि वेट कंट्रोल केलं ना तर हळूहळू ह्याच्यामध्ये सुधारणा. मैत्रिणी, आता बघूयात की PCOS म्हणजे काय. तर PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. तर यामध्ये फक्त तुमच्या ओव्हरीज इम्पॅक्ट होत नाही, तर ओव्हरऑल शरीरावरतीच त्याचा इम्पॅक्ट झालेला असतो. म्हणजे तुमचं जे हार्मोनल इम्बॅलन्स होतो शरीरामध्ये, तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स क्रिएट व्हायला लागतो, त्यासोबतच तुमचं जे मेटाबॉलिझम असतं ते पण डिस्टर्ब होतं. याची काही लक्षणं आहेत, जसं की पिरियड्स खूप इरेग्युलर होतात. PCOS मध्ये तुमचे पिरियड्स दोन ते तीन महिन्यामध्ये येतात, वजन खूप जास्त वाढतं, तुमचे फेशियल हेअर ग्रोथ पण खूप जास्त होते, तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये मूड स्विंग्स होत असतात, त्यासोबतच तुमचा जे चेहरा असेल किंवा तुमची जी मान असेल तिथे ब्लॅक पॅचेस यायला लागतात, तुमची चेहरा जो आहे तो काळवंडतो. खूप प्रयत्न करून पण जर तुम्ही प्रेग्नंट होत नसाल तर त्याचं पण एक रिझन हे असू शकतं. मैत्रिणींनो, आता बघूयात की नक्की PCOD आणि PCOS मध्ये फरक काय आहे. तर जसं आपण बघितलं तर PCOD हा आपल्या ओव्हरीजवरती आणि गर्भाशयावरतीच इम्पॅक्ट करतो. जर तुम्ही नॉर्मल लाईफस्टाईल चेंजेस केले आणि डाएट कंट्रोल केलं आणि वेट कंट्रोलमध्ये आणलं तर हे इम्प्रूव्ह होऊ शकतं. पण PCOS मध्ये काय होतं तर फक्त ओव्हरीज इम्पॅक्ट नाही होत, ओव्हरऑल तुमच्या शरीरामध्ये बरेच हार्मोनल चेंजेस पण होतात आणि तुमचा जो मेटाबॉलिझम असतो त्याच्यावरती पण परिणाम होतो. त्यामुळे PCOS थोडासा गंभीर आणि कॉम्प्लिकेटेड कंडिशन आहे असं आपण म्हणू शकतो कम्पेअर टू PCOD. तर मैत्रिणींनो, आता बघूयात सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ते म्हणजे PCOD आणि PCOS असताना तुम्ही आई बनू शकता का?
तर मैत्रिणी, जर तुम्हाला PCOD असेल ना तर त्याच्यामध्ये पिरियड्स इरेग्युलर असतात, ओव्ह्युलेशन व्यवस्थित होत नाही. पण जर तुम्ही व्यव-, व्यवस्थितरित्या ट्रीटमेंट घेतली आणि लाईफस्टाईल चेंजेस केले तर प्रेग्नन्सी कम्प्लिटली शक्य आहे. तुम्हाला जास्त काही अडथळे येणार नाहीत. पी सी ओ एसच्या केसमध्ये काय होतं, तो फक्त ओव्हरीजवरती इम्पॅक्ट नाही करत, ओव्हरऑल तुमच्या हार्मोन्सवरती आणि मेटाबॉलिझमवरती इम्पॅक्ट करतो. त्यामुळे तुम्हाला या केसेसमध्ये डॉक्टरांशी कन्सल्ट करून त्याची व्यवस्थित ट्रीटमेंट घ्यावी लागेल. थोडा वेळ लागतो यामधून रिकवर होण्यासाठी, पण तुम्ही नक्की ट्रीटमेंट घेऊन बऱ्याच प्रमाणामध्ये याच्यावरती कंट्रोल आणू शकतात. खूप रेअर केसेसमध्ये I V एफची गरज लागू शकते, पण तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मग त्यावरती पण विचार करू शकता. आता बघूयात की हे कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आपण काय करू शकतो. तर सर्वात पहिलं म्हणजे लाईफस्टाईल चेंज, म्हणजे तुम्हाला डाएट इम्प्रूव्ह करायचं आहे. तुमच्या डाएटमधून शुगर बेस्ड जे प्रोडक्ट असतील, जंक फूड जे असेल ते तुम्हाला मोस्टली अवॉइडच करायचं आहे. तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन रिच आणि फायबर रिच जे पदार्थ असतात ते ॲड करा. त्यासोबतच तुम्हाला फिजिकल एक्सरसाइज पण तुम्हाला चालू करावी लागेल. म्हणजे मिनिमम तीस ते पस्तीस मिनिट चालत जा किंवा मग जी एक्सरसाइज असेल तर ती करा, त्याचा पण बराच फायदा होतो. तुम्ही टार्गेट करा की मिनिमम सात ते आठ घंटे तुमची झोप व्यवस्थित पूर्ण होतीये आणि तुम्ही जास्त कुठल्या गोष्टीचा स्ट्रेस घेत नाही आहात, कारण त्याचा पण इम्पॅक्ट होतो. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही तुमचं फक्त पाच ते दहा टक्के सुद्धा वजन कमी केलं ना तरी तुमची पिरियड सायकल जी असते ती इम्प्रूव्ह होऊ शकते. तर मैत्रिणींनो, PCOD असेल किंवा PCOS, योग्य ट्रीटमेंटने तुम्ही नक्की याच्यावरती कंट्रोल आणू शकतात आणि प्रेग्नन्सीमध्येही तुम्हाला कधी अडथळा येणार नाही. तर या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.